नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया पेन्शनमध्ये पंचवीस टक्केपर्यंत वाढ, मोफत मिळणार हा खास लाभ. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस आनंदाची बातमी घेऊन येत आहे. नवीन वेतनमानानुसार निवृत्तीवेतनात तब्बल पंचवीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे लाखो पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल. वाढलेल्या वेतनाबरोबरच आता निवृत्तीवेतनधारकांना वैद्यकीय सुविधा, प्रवास भत्ता आणि गृहभत्ता यासारख्या लाभांचा लाभ मोफत मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या प्रभावाला लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतला आहे. हा नवीन बदल एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू. पेन्शन वाढ आणि अतिरिक्त लाभ. केंद्र सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पंचवीस टक्केपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्यांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. उदाहरणार्थ, ज्यांची पेन्शन आधी वीस हजार रुपये होती त्यांना आता पंचवीस हजार रुपयेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. ही वाढ फक्त महागाई भत्त्यापुरतेच मर्यादित राहणार नाही, तर मूलभूत पेन्शन रचनेतही समाविष्ट केली जाईल. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोफत सुविधा. केंद्र सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अनेक लाभदायक सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणीची सोय उपलब्ध होईल. सरकारी रुग्णालयांमध्ये त्यांना मोफत उपचारही मिळणार आहेत. तसेच रेल्वे आणि विमान प्रवासात विशेष सवलती दिल्या जातील. निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सुविधा अधिक सुलभ करण्यासाठी डिजिटल I D कार्डाची सुविधा देखील दिली जाणार आहे. या डिजिटल कार्डाद्वारे ते सर्व लाभ ऑनलाईन सहज घेऊ शकतील. या नव्या योजना निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुविधा आणि सुरक्षिततेची खात्री देतील.